काय झालं मला सांगता येणार नाही, मी त्यांच्या सोबत नव्हतो, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी आलेलो.
तुम्ही आता सीआयडी ऑफिस मध्ये होता?
हो.
सीआयडी ऑफिस मध्ये कुणासाठी आला होता?
आम्ही सीआयडी ऑफिस मध्ये नव्हतो आलो, आम्ही समोर उभा होतो.
तुम्ही सीआयडी ऑफिस मधून बाहेर आला, कुणासाठी आला होता तिथं?
हो, मी सीआयडी ऑफिस मधून बाहेर नाही आलो.
आता समोर वालमीक कराड यांच्याबरोबर होता.
आरोपी आहेत वाटते का तुम्हाला?
ते आरोपी नाही तर वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ते तपासात काय निष्पन्न व्हायचं ते होईल, पण या गुन्ह्याच्या आडून जे पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, यांच्यावर जे राजकारणाची पोळी भाजून घेण्याचे काम बीड जिल्ह्यातील नेते आणि इतर काही राज्यातले मोठे नेते करत आहेत, त्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करत आहोत.
तुम्ही समर्थन करताय का? कारण इतके दिवस कुठे होते वाल्मिक कराड?
कशाचं?
ते कुठे समोर काय येत नव्हते?
सीआयडीला सापडत नव्हते ते.
ते आरोपी आहेत की नाही, काय वाटतं तुम्हाला?
आरोपी आहेत का नाही हे तपासानंतर सिद्ध होईल.
तुम्हाला
कोणताही गुन्हा तपासात जोपर्यंत पूर्ण माहिती येत नाही तोपर्यंत कोणताही गुन्हा सिद्ध होत नाही आणि त्या व्यक्तीला आरोपी मानता येत नाही.
फरार का होते इतके दिवस? फरार समोर का येत नव्हते?
कारण चौकशी पण झाली होती.
आणि आता समोर काय येत नव्हते हे ते आम्ही सांगू शकत नाही, ते सांगू शकतो.
तुम्हाला सांगितलं का सीआयडी येणार होते? तुम्हाला सांगितलं होतं का सगळ्या समर्थकांना? तुम्ही इथं कसं काय आले?
गाडी कोणाची आहे? स्कॉर्पिओ पांढऱ्या कलरची तुमचीच आहे का?
नाही नाही, आमचे कोणती गाडी, कोणत्या गाडीत आले, कुठे गेले ते आम्हाला हजर झाले का नाही अजून बी आम्हाला सांगता येणार नाही.
कोणाची गाडी आहे? ज्या गाडीतून आले? तुम्ही सीआयडीच्या ऑफिसमध्ये आता होता.
आता आता बघितलं का तुम्ही सीआयडी मध्ये कार्यरत दाखल झाले?
आता तुम्ही कॅमेऱ्यात होता, तुम्ही ढकलत होतात लोकांसोबत, वाल्मिकांना सोबत फार लिफ्ट पर्यंत होतात, तुम्ही कॅमेऱ्यात दिसते ना.
अहो मी नाही आतमध्ये नाही, तुम्ही पहा कॅमेरे चेक करून पहा. आणि आम्ही आलो म्हणजे काय, आम्ही काही गुन्हा दाखल केलेला नाही मोठा.
चले, ओके, बरं, ठीक आहे, ठीक आहे, हा.
कोण कोण केलं गुन्हा दाखल?
पाहिलं तुम्ही गाडीमध्ये
हा?
तो कुठला उज्जैनचा फोटो तो?
होता, काय काय झालं? गाडीमध्ये होता तुम्ही, बरोबर आलात त्यांच्या?
मी देवदर्शनाला आलो होतो.
नाही नाही, त्यांच्या बरोबर आलात तुम्ही.
नाही नाही
नाही,
मग कुठे ते आरोपी आहेत का? त्यांचा आरोप केला जातो, आरोपी आहेत का ते?
नाही नाही, खोटं आहे.
मग का आरोप करतात?
अहो, तुम्ही त्यांच्या गाडीमध्ये उतरला ना.
वाल्मिकांना हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हे सगळ्यांना देखवलं राजकीय लोकांना, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाव घ्यायचं.
हो, पण का का आरोप करतात मग ते?
अरे बघा, आरोप झाले म्हणजे काय आहे, आता आग लागली तर कुठेतरी धूर निघाला असेल, ठिणगी तर पेटली असेल की.
पंकजाताई आणि धनंजय मुंडे मंत्री झाल्यामुळे वाल्मिकांना ते हे करायले आणि यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांनी हे आरोप घेतले.
जळण दूर त्यांचा निघत आहे विरोधात.
कोण बंदूक ठेवतंय?
आता हे जे आमच्या ह्याच्यातले आमदार आहेत बीड जिल्ह्यामधले, हो
पण का
कोण कोण?
जे आहेत ते हे
करतात मग हे आमदार का करतात? ते लोकप्रतिनिधी लोकांनी निवडून
विरोध केला जातो.
त्यांना ते आता यांचं ते देखो ना आता हेच
दिले.
बरं ठीक आहे, ऐका, तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून विचारतो, ते राजकीय आरोप सगळे बाजूला जाऊ दे. गुन्हा दाखल झाला तो पोलिसांनी केला ना, ते तर खरं ना सगळं. मग
खोटा गुन्हा आहे, गुन्हा खोटा.
गुन्हा पण खोटा आहे, पण त्याचे एव्हिडन्सेस घेऊन मग केलं ना.
होत एव्हिडन्स असले तर आम्हालाही मान्य ना, नाही एव्हिडन्स असेल आम्हालाही मान्य आहे त्यांना.
थोडं मागवा, थोडं मागवा. का का इतके दिवस फरार का होते?
तुम्हाला अहो, तुम्हाला सांगितलं होतं का तुम्हाला इथे येणार आहे?
एव्हिडन्स नाही तर त्यांनी काही त्या दिवशी गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना ते उज्जैनला होते.
बर,
इतके दिवस फरार का होते?
आता कसं 302 मध्ये येणार, जे गुन्हा घडला त्यावेळेस वाल्मिकांना उज्जैनला होते.
नाही नाही, ते तर स्टोरी दिसती त्यांची, पण मूळ मुद्दा आहे.
आता ते 302 मध्ये काय तिथं उज्जैनहून
आता कुठं होते?
नाही, चला ठीक आहे, आता इतके दिवस कुठे होते पण?
चाकू मारला आणि इथं लागला त्यांनी काही केलं आता
आळंदीला आळंदीला.
किती दिवस कुठे होते?
देवाला होते, कुठं होते माहित नाही आम्हाला.
त्यांनी काही केलंच नाही तर इतके पोलिसांपासून ते पळत का होते
तुम्ही कशाला आला तिथं आज?
कोण?
वाल्मिक कराड?
अहो कुणी भेणारच ना. नवीन काहीतरी आरोप, आता 302 करा, कुठं फाशी द्या, कुठं काही म्हणाले माणूस घेणार.
नाही, परंतु जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी वाल्मिक कराडला सिरियल किलर म्हटलंय, त्यांनी अनेक खून केले असं देखील म्हणाले ते.
आपण दोन दोन कॅबिनेट मंत्र्यांचे ते आहेत ना जवळचे.
खोट आहे ते. मी किशोर फडचा भाऊ आहे, माझ्या भावाचा मर्डर झालेला, मी किशोर फडचा भाऊ आहे.
करमोसे प्रकरणामध्ये हा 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 हा
हा,
त्याच्यामध्ये बबन गीते आता डबल मर्डर केलेला 6 महिन्यापूर्वी, त्याचं नाव होतं.
माझ्या घरावर संघटित गुन्हेगारी पद्धतीनं 50 जणांनी माझ्या घरावर हल्ला करून गरोदर
ह्याच्या घरात हे सोडून दिले.
कोण आहे हल्लेखोर?
स्त्रीला मारून
कोण आहे?
जितेंद्र आव्हाड त्याची बाजू घेते,
बबन गीते ते आहे. आणि आता 10 वर्षानंतर मी माझी केस चालू असून आता बोर्डावर माझी केस आलेली आहे.
मग तुम्ही इकडे का आलात आज?
मग तुम्हाला काय वाटतंय,
बबन गीते खरा संघटित गुन्हेगारीचा बादशाह आहे.
तुम्हाला काय वाटतंय वाल्मिक कराड यांच्यावर खोटे आरोप का केले जाते असं तुम्हाला वाटतं?
खोटे आरोप फक्त एकामुळे की एक तर सामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती आणि त्यामुळे लोकप्रियता जास्त वाढलेली आहे आणि ती लोकप्रियता आमदाराला सुद्धा जड पडते, त्याच्यामुळे त्यांनी
आमदार कोण?
कोण आमदार, कोण आमदार?
मुंडे
आमदार हे सगळे जे विरोध आता सध्या करत आहेत नाव घेऊ घेऊ ते आमदार
धनंजय मुंडेला जड पडते का? ते परळीचे आमदार आहे.
धनंजय मुंडे साहेबाला नाही, धनंजय मुंडे साहेबांचे कार्यकर्ते त्यांना आणि मुंडे साहेबांनाच आनंद वाटतो त्यांचा कामाचा, द्वेष
काम करते, जनतेचं काम करते बीड जिल्ह्यात.
धनंजय मुंडेवरती राजकीय आरोप होते, त्यांना वाचवलं जाते, तुम्हाला काय
कोणाचा वाटत नाही. नाही
खोट आहे ते, खोट आहे.
वाटतं?
नाही, खोट आहे.
साहेब, आमचा काही संबंध
फक्त एक असा विषय झालाय, एक सध्या तुम्हाला बीड जिल्ह्याची स्थिती सांगतो. आधी म्हणले की कोणता घोले मास्टर माइंड आहे, त्याच्यानंतर म्हणले विष्णू कोणता तरी चाटे मास्टर माइंड आहे, पुन्हा अण्णा, पुन्हा त्यानंतर धनंजय मुंडे साहेब आणि त्यानंतर वंजारी समाजाला टार्गेट करले सध्या लोक.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही समाज,
डायरेक्ट
कोण करतंय हे सगळं?
हा मूळ मुद्दा समाजाचा नाहीये, मूळ मुद्दा गुन्हेगारीचा आहे.
समाज टार्गेट करतोय. मला एक सांगा, हत्या झाली की नाही?
कोणत्या समाजाचा कोट्यावधी रुपयाची
हा, जी हत्या झाली ती दुःखदायी आहे आणि त्याचा आम्ही ओबीसी म्हणून सुद्धा असं नाही की कोणतं ते मराठा समाजाचे होते, आमचे ते बंधूच होते, पण त्यामध्ये वाल्मिक अण्णा यांचा काही संबंध सध्या तरी आम्ही
मान्य आहे आम्हाला.
बरं, बाकीचे
कार्यकर्ते
जे आरोपी
आरोपी कुठे माहिती का तुम्हाला?
आम्हाला माहिती
अटक केले ते आरोपी वाल्मिक कराड यांच्या जवळचे आहेत की नाही?
बाकीचे आरोपी कुठे माहिती का तुम्हाला?
त्यांच्यासोबत तुमच्या दिसत होते की नाही?
त्यांना तितके फोटो आहे, आणखीन ते निष्पन्न झालेलं नाही.
वाल्मिक कराड सामाजिक कार्यकर्ते,
कॉल रेकॉर्डिंग सापडले लोक.
सामाजिक कार्यकर्ते ते. आणि फोटोचा विषय राहिला तर
साहेबाचे पीए.
तुम्हाला माहिती होतं का हजर होणार आहे?
माननीय शरद पवार साहेबांसोबत सुद्धा
तुम्हाला
आता आम्हाला मीडिया मार्फत सगळं माहिती
वाल्मिक अण्णाचे फोटो आहेत,
नाही फोटो
झालं.
त्याच्यामुळे फोटोमुळे तुम्ही त्यांना गुन्हेगार समजू नका.
ऐका ऐका, बरं ठीक आहे, वाल्मिकी कराड आले, बाकी त्या प्रकरणातले आरोपी कुठे माहिती का? तुम्ही तसं कार्यकर्ते, तुम्ही तर त्यांना
नाही नाही नाही,
नाही ना, ते आमचे कार्यकर्तेच नाही,
प्रोटेक्ट करत होता की आता?
मला
ते आमचे कार्यकर्ते.
ते आमचे कार्यकर्तेच नाही.
वाल्मिकी
आमच्या एका व्यक्तीला
तुम्हाला
हा
तिथं पत्रकाराच्या गाड्यात तो घाबरला झाला म्हणून आम्ही त्याला बाजूला काढत होतो.
मला असं बघत नाही, पण तुम्हाला मेसेज आला होता का अण्णा इथे येणार?
बाकी
सीआयडीला सापडत नव्हते, तुम्हाला कसं सापडले?
नाही, आम्ही ज्या वेळेस टीव्हीवर बातमी पाहिली की काही वेळाने आम्ही इथं हजर होणार आहे, त्यामुळे आम्ही काय ते आहे ते पाहायला होतो.
कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आम्ही अहमदनगरवरून आलो.
एवढं लवकर तुम्ही आले?
लवकर नाही, 1.5-2 तास झाली बातमी चालू आहे.
असं म्हटलं जातं की वाल्मिकी कराड शिवाजीनगरमध्ये धनंजय मुंडेच्या घरी होता असं म्हटलं जातं.
नाही, ती बातमी साफ चुकीची आहे आणि असं कुठलंही
नाही नाही, धनंजय मुंडे शिवाजीनगरमध्ये घरी होता असं शक्यता म्हटलं जातं.
तुमच्या इथे माहिती.
नेमका आता अण्णांबरोबर तुम्ही होते का असा आरोप केला जातोय, कारण तुम्ही आता सीआयडी कार्यालयात होता.
नाही, मी अण्णा बरोबर नव्हतो.
बरं, अण्णावरती जे आरोप केले जात आहेत, खुनाचा असतील, खंडणीचा असतील, काय माहिती आहे त्याच्याबद्दल? संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे असा आरोप केला जातो.
आतापर्यंत वाल्मिक अण्णावर खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आरोप करत असतात राजकारणामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आरोप होत असतात, पण त्यांच्यावर खुनाच्या गुन्ह्याचा आतापर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यात प्रशासन काय करायची ती योग्य कारवाई करेल.
कोण करतोय आरोप? त्यांना काय फसवण्याचा प्रयत्न करतोय, काय वाटतंय?
तर धनंजय मुंडे साहेब यांचं तालुक्यातील बऱ्यापैकी कामाच्या नियोजनामध्ये सहभागी असणारे अण्णा यांच्यावर कुठेतरी पंकजाताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, यांना राजकारणामध्ये डॅमेज करण्यासाठी बीड जिल्ह्यातील काही नेते आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही नेते ठरवून हा कार्यक्रम राबवत आहेत.
भाजपचे पण नेते आहेत, राष्ट्रवादीचे पण, तुमचे अजित पवार गटाचे पण नेते आहेत.
बीड जिल्ह्यातील मी त्याच्यासाठीच म्हणलं का धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई यांचे जे बीड जिल्ह्यात प्रस्ताव वाढत आहेत, हे बीड जिल्ह्यातील भाजपच्या काही आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांना पावत नाही, म्हणून हे सर्वांनी मिळून जातीपातीचे राजकारण पुढे करून धनंजय मुंडे साहेबांना अडचणीत आणण्याचं काम चालवलेलं आहे.
यांच्यासोबत 3 आरोपी होते ज्यांनी संतोष देशमुख यांचा खून केलेला आहे, त्यांची 3 नावं येत आहेत. त्यासोबत वाल्मिक कराड देखील नाव घेतलं जात आहे. त्यावेळेस कुठे होते?
खून केलेला आहे का नाही हे तपासात निष्पन्न होईल, पण खुनाच्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत वाल्मिक अण्णाचं नाव आलेलं नाही.
बर, जेव्हा झालं तेव्हा वाल्मिकांना कुठे होते?
आता ते मी सांगू शकत नाही, ते अण्णा सांगू शकतो.
कुठे होते एवढ्या दिवस आरोप होत होता, कुठे होते?
त्यांच्या पत्नीची देखील पोलिसांनी चौकशी केली.
कुठून होतो एवढे दिवस?
त्यांच्या पत्नीची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कुठे सरेंडर झाले?
कुठे होते?
गाड्या येत आहेत.
ही गाडी आहे, या गाडी जी आहे,
वाल्मिकी कराड दाखल झाले असं दिसतं.
आपण पाहू शकता.